आणि उमेश पाटील सरांनी एकदम चांगलं मार्गदर्शन केलं आपल्याला. एक म्हणजे रोजगाराची एवढी लोकांना समस्या निर्माण झालेली आहे, शिक्षण भरपूर झालेलं आहे, पण लोकांकडे पैसा पण आहे, पण व्यवसाय काय करायचा या लोक या टेन्शनमध्ये आहेत. पैसा हातात घेऊन फिरताय, पण पैसा कुठल्या चांगल्या जागेवरती युटिलाइज करायचा आणि व्यवसाय उभा करायचा. तर हे आज एवढं चांगलं मार्गदर्शन केलं त्यांनी आपल्याला, त्याच्याबद्दल सरांचं खूप खूप धन्यवाद. आणि कुक्कुटपालन येणारा काळ आहे, एक काळ बॉयलर कोंबडीचा काळ होता आणि आता लोक जागृत झालेले कोविडपासून, हेल्दी खाणार तर हेल्दी राहणार. आणि त्याच्यासाठी सरांनी प्युअर गावरानी कुक्कुटपालन कसं करायचं आणि एक पहिल्या दिवसाचं पिल्लूपासून तर एक 5-6 महिन्याचं कोंबडा कोंबडीपर्यंत आणि हॅचरीजपासून सर्व मार्गदर्शन केलं. आणि मी आतापर्यंत 2-3 ट्रेनिंग अटेंड केल्या, पण पहिली ट्रेनिंग अशी होती तर आपल्या भाषेमध्ये आपल्याला समजेल आणि आपल्यातला माणूस आपल्याला ट्रेनिंग देतो ते आपल्याला कळतं. नाही मग हाय लेवलचं नॉलेजवाले भरपूर आहेत, अर्ध समजतं अर्ध डोक्यावरनं जातंय. सरांनी एवढं चांगलं मार्गदर्शन केलं, पूर्ण टीमच्या वतीने आम्ही मार्गदर्शन घ्यायला आलो होतो. सर्वांच्या वतीने सरांचं खूप खूप धन्यवाद. आणि सरांचं एक शाल पुष्पगुच्छ देऊन आपलं कर्तव्य आहे सरांचं सन्मान करणं, म्हणून एक आपण या आप्पा अधिकार पाटील तुम्ही ते आहे ते. तुम्ही
धन्यवाद. सर धुळ्याहून आलेत आणि त्यांनी आपलं स्वागत केलं. म्हणजे संध्याकाळची जायची वेळ आहे, म्हणजे ट्रेनिंग चांगली होईल या उद्देशानेच हे सगळं घेऊन आले होते आणि त्यांच्या मनासारखं झालं. आणि खूप खूप धन्यवाद त्यांनी येऊन अशा पद्धतीने तुम्ही जे प्रेम देत आहे ते मित्रांनो, म्हणजे त्याबद्दल मला शब्द नाही आहेत. आज सांगाल तर सगळीकडे कुक्कुटपालनाचा हे चालू आहे, लोक भरपूर कुक्कुटपालनावर उतरत आहेत आणि कुठेतरी ते फसू नयेत किंवा त्यांचा लॉस होऊ नये यासाठी मी माझे पूर्ण प्रयत्न करत असतो, माझी टीम करत असते. आज नाशिक जिल्ह्यामध्ये सागर पाटील सर आहेत, हे भविष्यामध्ये नक्कीच मोठं काम करणार आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली बरेच इकडचे फार्मर आहेत ते जोडले जाणार आहेत. तर नक्कीच Dwit farm मार्फत आपण महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहेत. आता सरांचंही त्यांचा प्लॅन चालू आहे 1 एकरमध्ये, तर सरांकडे आपण व्हिजिट देणार आहेत. त्यांचाही फार्म आपण बघणार आहेत, कंपाऊंड वगैरे झालेले आहे, बाकीच्या गोष्टी त्यांनी याच्यामध्ये बघितल्याच आहेत. तर आता सागर पाटील सरांचं
परत आमचे दुसरे बंधू सागर पाटील सरांनी ज्यांच्या फॉर्मवरती आपण ट्रेनिंग घ्यायला आलो आणि पाटील साहेब मुंबईवरनं इथं ट्रेनिंग द्यायला आले, कारण की जर सरांनी स्ट्रक्चर उभं केलं नसतं तर आपल्याला लाईव्ह बघायला मिळालं नसतं.
कारण की सरांनी यूट्यूबला बी देत आहे, आपण इंस्टाला पण बघतोय, पण ते बघितणं आणि लाईव्ह सर्वांना भेटणं, वॅक्सिन कशी करायची, सरांनी एवढं रिस्क झोनमध्ये बाहेरून सर्व वेगवेगळ्या जिल्ह्यांमधनं, तालुक्यामधनं सर्व शेतकरी बंधू आले, युवा पिढीचे लोक आले, पण सरांनी बी तिथं एंट्री दिली नाही. काही लोकांना एंट्री भेटत नाही फॉर्म बघण्यासाठी. मी बऱ्याच ठिकाणी बॉयलर AC form बघायला गेलो, पण आम्हाला एंट्री मिळाली नव्हती. आज सागर सरांनी पण आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं आणि पूर्ण फॉर्म दाखवला, पाण्याची सिस्टम, खाद्याचं नियोजन आणि उमेश पाटील सरांच्या मार्गदर्शनाने सागर भाऊंचा पण व्यवसाय मोठा होते आणि त्यांच्या पावलावर पावलावर ठेवून आणि आपण त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून, मार्गदर्शनमध्ये राहून आपण बी आपला व्यवसाय कसा पुढे जाईल याच्यासाठी आपण सर्वांनी मेहनत घ्यावी. आणि तसंच सागर सरांचा पण आपण आपलं सत्कार करणार आहेत. एक फोटो घे. आणि लवकरच तुमचं दोघांचं स्वागत आहे आमच्या फार्मवरती. आमचं बी 1 एकरमध्ये काम रेडी झालेलं आहे, कंपाऊंड वगैरे शेड.
नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, नेहमीप्रमाणे प्रत्येक ट्रेनिंगमध्ये आपले 7, 7:15 वाजतात, आजसुद्धा तसेच वाजलेत. तर आपल्याकडे धुळे, नंतर बऱ्याच ठिकाणावरून, नागपूरवरून वगैरे आल्यात, मॅडमसुद्धा आल्यात, सर आलेत, सर डॉक्टर आहेत, ते सुद्धा आलेत आपल्याकडे. तर आपण यांना विचारू की त्यांना ट्रेनिंग कशी वाटली. तर सर, तुम्ही कुठून आलात?
धुळे.
कसं वाटलं ट्रेनिंग सर तुम्हाला?
एकदम चांगली वाटली सर. आम्ही पहिले बी अटेंड केले आहेत, पण <clears throat> पहिले केले आहेत आम्ही.
समाधानी आहात? हां, अच्छा.
हो, पण असं काही आम्हाला तिथं झालं नाही होतं नियोजन.
काय वाटतं, म्हणजे यूट्यूबला असं सांगतात, कमेंट येतात की ट्रेनिंग घेण्याची गरज नाही आहे, हे लोक पैसे कमवण्यासाठी करतात. तुम्हाला काय वाटतं, पैसे कमवण्याचा उद्देश आहे हा?
नाही, ट्रेनिंग घ्यायलाच पाहिजे आणि आपण बी
म्हणजे त्या हिशोबाने माहिती आहे का?
हो.
ओके. तसं तुम्ही कुठून आलात?
चाळीसगाववरून.
चाळीसगाव. कशी वाटली ट्रेनिंग?
खूप खूप भारी झाली.
खूप भारी झाली.
हो, व्यवस्थित.
ओके.
कारण की 1500 रुपयात एवढं काही विशेष नाही सर. 1500 रुपयात म्हणजे खूप.
दोन कोंबड्या वाचवल्या, 500 रुपये तर खाऊन पिऊन वसूल झाले, बरोबर आहे.
हां, तरी भरपूर. हो, भरपूर.
सर्टिफिकेट भेटलं ते वसूल झाले, बाकीचे राहिले 500-700 रुपये, ते दोन कोंबड्या वाचवले तुमचे वसूल होतात, बरोबर का नाही?
हो. हो, बरोबर. 500 रुपये. बरोबर. बरोबर.
मग ते सांगणारे लोक तुमच्या फायद्याचं आहे की आमच्या फायद्याचं आहे?
नाही, फायद्याचं आहे सर. ट्रेनिंग घ्यायलाच पाहिजे प्रत्येकाने, घेतले पाहिजे.
तुमच्याकडे याच्या आधी कोंबड्या आहेत?
हो, आहे.
काय अनुभव आला तुम्हाला?
हो, भरपूर अनुभव आला. म्हणजे 250-300 होत्या पहिले पहिले एक वेळेस
हां, मॉर्टेड.
रोगामुळे गेल्या पण होत्या माझ्या.
ओके.
मग त्यासाठी मी आता परत त्याच्यात करतोय ना, त्याच्यामुळे म्हटलं ट्रेनिंग घेऊ आणि मग करू.
मग ट्रेनिंग आता घेतली तुम्ही, हा अनुभव कसा वाटला आणि याच्या आधीचा अनुभव कसा होता?
हां. हो, याच्यात आणि त्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे.
हाय, म्हणजे काहीतरी तुम्हाला प्रॅक्टिकल गोष्टी तुम्हाला तुमच्या फार्ममध्ये तुम्ही करू शकता.
हो. नाही, फरक आहे, भरपूर फरक आहे. हां. हो.
ओके, तर धन्यवाद. तुम्ही कुठून आलात सर?
मी रुईवरून आलो, निफाड तालुका.
निफाड तालुका.
हो.
ओके, कसं वाटलं?
तर ट्रेनिंग खूप भारी वाटलं. सगळ्यात मेन विषय असा की इतक्या कमी वयात आणि या मुलाकडून शिकावं, म्हणजे माझं वय आत्ता 47-48 आहे, इतक्या छोट्या मुलाकडून इतकं मोठं माहिती भेटावी ही आजची नवल गोष्ट आहे. बाकी युट्यूबवाले काही पण सांगतात, तर इथं आम्हाला सत्य सांगितलं की करोडो रुपये नाही मिळू शकत याच्यातून, पण हजारोने तुम्ही कमवू शकता आणि नवीन मुलांना रोजगार.
हा, म्हणजे कसं आहे की 10-15 हजारचा जॉब कुठे करण्यापेक्षा 15-20 हजार रुपये तुम्ही कुक्कुटपालनातून आरामात कमवू शकता, एवढं नक्की आहे. लाख रुपये तुम्हाला तेवढी इन्व्हेस्टमेंट करायला लागेल तर लाख रुपये भेटतात, बरोबर आहे. 1 रुपया टाकाल तर 1 रुपया भेटेल, म्हणजे लाख रुपये टाकाल तर लाख रुपये भेटतील त्या हिशोबाने, बरोबर आहे. तर धन्यवाद सर. तुम्ही कुठून आलात?
आम्ही इथले दिंडोरी तालुका, वणी, मोठ्या वणीपासून 8 किलोमीटर.
ओके. अच्छा.
माळेगाव काजी म्हणून.
कसं वाटलं ट्रेनिंग?
ट्रेनिंग खूप छान वाटलं सर. आणि दुसरी गोष्ट, जे आमच्या शंका होत्या, तर आम्ही आता ह्या ट्रेनिंगमधून निशंक झालो. आणि आमचं म्हणजे जे जे प्रॉब्लेम आम्हाला वाटत होते, पण या ट्रेनिंगमध्ये आम्ही एकदम क्लिअर झालो.
ओके.
आणि ट्रेनिंग पण खूप छान झाली, कारण एकदम छान म्हणजे आमच्या भाषेत तुम्ही बोलले, आम्हाला समजलं असं समजवलं.
ओके.
आणि आम्ही
ओके. सर, तुम्ही कुठून आलात?
सर, मी पण, आम्ही दोघं मित्रच आहे एकाच गावचे.
ओके.
आणि सांगायचं म्हणजे असं का ट्रेनिंगचं पैसे वसूल ट्रेनिंग झाली आजची, एक नंबर. आमच्या मनामध्ये असं होतं का आज आपण एक सोडून चार ट्रेनिंग करू तेव्हा आपल्याला अनुभव येईल. पण आजच्या ट्रेनिंगमधून असं शिकायला भेटलं का आम्हाला अपेक्षित नाही कुठे जायचं आता. तुमच्या ट्रेनिंगपासून एवढं शिकलो ना आम्ही एकदम, म्हणजे पहिल्या दिवसाच्या पिल्लापासून तर 6 महिन्याच्या पक्षापर्यंत सगळं सगळं एकदम ते पूर्ण फिट पण आहे डोक्यामध्ये.
कोंबडी पण. ओके. ओके.
एवढं जबरदस्त ट्रेनिंग झालं आणि खूप छान सर.
ओके. मॅडम, तुम्ही कुठून आलात?
सर, मी पालखेडवरून आली आहे.
ओके. कसं वाटलं ट्रेनिंग?
निफाड तालुका. ट्रेनिंग खूप छान होतं आणि इतकं सांगेल की ट्रेनिंग घेतल्यावर आपलं नुकसान होण्यापासून आपण नक्कीच वाचू.
कोंबड्या आहेत तुमच्याकडे?
हो, आहेत. 1100 पिल्ले आमच्याकडे एक महिन्याचे 1100.
किती? 1100?
हो.
कुठे प्युअर गावठीची आहेत?
नाही, प्युअर गावठी नाही, सोनाली जाते.
अच्छा. मग तुम्हाला त्याच्यामध्ये काही अडचण येत होत्या?
नाही, पण मग एक स्त्री म्हणून सांभाळायचं म्हटलं तर पुरुषांवरती तर नाही अवलंबून राहू शकत ना.
बरोबर आहे.
दिवसभर आपण जर सांभाळतोय तर आपल्याला त्यातलं माहीत पाहिजे ना.
ओके, ओके. म्हणजे आता तुम्हाला त्या ट्रेनिंगचा फायदा होऊ शकतोय.
त्यामुळे. हो, भरपूर.
ओके, ओके, धन्यवाद.
Thank you.
Madam, अमरावतीवरून आलात ना तुम्ही?
यवतमाळ, राळेगाव.
यवतमाळ. कसं वाटलं ट्रेनिंग?
हां, खूप छान आहे एकदमच. माझे सारे डाऊट जे होते ते पूर्ण क्लिअर झालेले आहे. माझ्याकडे ऑलरेडी सराची देखरेखमध्ये 250 पिल्ले आहे आणि मी ट्रेनिंग ना एकदम सॅटिस्फॅक्टरी.
ओके. तर धन्यवाद. सर, तुम्ही भोपाळवरून आलात?
जी.
कसं वाटलं ट्रेनिंग?
बहुत छान वाटलं सर. जो बी माझा डाऊट था सारा निघून गेला.
अच्छा.
आणि माझ्यापाशी फिलहाल 100 पिल्ले आहेत, ये वाले गावरानी प्युअर और माझा फार्म चालू केला आहे मी पांढुर्ण्याला.
ओके, ओके. ओके.
पांढुर्णा माझं शेती आहे. अजून मी वाढवून तिथं म्हणजे रोगाच्या बारात नाही मालूम होतं मला, आज ते प्रॅक्टिकल होऊन गेलं.
ओके, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही कुठून आलात?
सर, मी इथला लोकल दिंडोरीचा आहे.
अच्छा, अच्छा.
कसं वाटलं?
ट्रेनिंग सर एकदम भारी झालं. आणि
तुम्ही जे प्रश्न मला विचारले त्याचे तुम्हाला उत्तरं सॅटिस्फाईड भेटली की अशी उडवाउडवीची उत्तरं भेटली?
नाही नाही, उत्तर हे ज्या रोगाला अनुसरून उत्तरं भेटले, त्याचे काहीतरी तथ्य आहे त्या उत्तरामध्ये. ते उत्तर म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे औषध मेडिसिन वापरून आपण रोगावर कंट्रोल करू शकतो.
डॉक्टर साहेब, तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम छान, एकदम प्रॉपर सगळे टॉपिक.
अजून तर आपण ऑनलाईन मध्ये बघणारच आहेत.
येस.
ऑनलाईन मध्ये टॉपिक कव्हर होतील. आता ऍक्च्युली कसं, आपण किती घाई केली तरी पण अजून मेडिसिनचा आपला पार्ट राहिला, पण तो आपण तिकडे ऑनलाईन मध्ये कव्हर करणारच आहेत. त्याच्यामुळं बाकीचं ट्रेनिंग कसं वाटलं?
छान छान.
काय सांगाल तुम्ही? आता तुम्ही कुठून आलात ते सांगा आधी.
मी तालुका साकोली, जिल्हा भंडारावरून आलो आहे.
ओके.
आणि मला एक प्रॉपर एक ट्रेनिंग, म्हणजे माझं सगळ्यांना हेच सांगणं आहे की कुठलाही नवीन व्यवसाय सुरू करताना आधी त्या गोष्टीचं नॉलेज घेतलं पाहिजे आणि विविध पद्धतीने ज्या पद्धतीने शक्य होते तिथून घेतलं पाहिजे. इथून जितके काही टॉपिक, ज्या काही मनात डाऊट्स होते ते सगळे क्लिअर झालेले आहेत.
ओके.
आता बस करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचं मार्गदर्शन आहेच.
ओके, धन्यवाद. तुम्ही कुठून आलात?
मी इथलंच आहे, पिंपळगाव.
कसं वाटलं ट्रेनिंग?
एकदम मस्त.
कोंबड्या आहेत तुमच्याकडे?
नाही, चालू करायचं आहे ना.
मग कसा फायदा होऊ शकतो तुम्हाला?
हो, एकदम एकदम.
1500 वसूल आहेत.
हो, एकदम मस्त.
बरोबर आहे. ओके, धन्यवाद. तुम्ही कुठे आलात सर?
सर, मी पंकज गायकर, मी पुण्यावरून आलोय.
ओके.
आणि मार्गदर्शन तुमच्याकडून एकदम सखोल असं भेटलं. त्याच्यानंतर म्हणजे जी 1500 रुपयाची जी व्हॅल्यू आहे ती तुमच्या मार्गदर्शनामुळे काहीच नाही, त्या व्हॅल्यूची काहीच किंमत नाही. खूप छान मार्गदर्शन भेटलं.
ओके. सर, तुम्ही कुठून आलात?
मी निलेश कडलक, इथून आयरगाव.
ओके.
तर सर, तुमची ट्रेनिंग पहिल्यापासून बघितली, पिल्लू कधी घ्यायचं त्यापासून तर मग शेवटपर्यंत लसी कशा वगैरे सर्व तुम्ही प्रॉपर याने सांगितलं. म्हणजे तुमच्या याने एवढं असं कोणी सांगत नाही, असं एवढं प्रॉपर डीपमध्ये कोणी सांगत नाही.
ओके, तर धन्यवाद सरांचे. तुम्ही कुठून आलात सर?
सर, मी सापुताऱ्याजवळ माझं गाव आहे, तिथून आलो आहे.
ओके.
जर बिझनेस पर्पजने आपण जर बघायला गेलो तर आपल्याला प्रॉपर नॉलेज असणं गरजेचं आहे, नाही का? ते आज इथे ट्रेनिंगला आल्यानंतर कळालं, जे शंका होते, जे डाऊट होते, आपण जे युट्यूबला बघतोय बघा, लाखोने कमवू, करोडने कमवू, त्याच्यात खूप जमीन आसमानचा फरक आहे. आज इथे येतोय तेव्हा परफेक्ट नॉलेज भेटते, खरं काय आहे, खोटं काय आहे. फायदा तर होणारच आहे, पण जे नुकसान होणार आहे त्याच्याकडे तुम्ही सगळ्यात जास्त लक्ष दिलं जेणेकरून आपण ते नुकसान थांबू शकतो आणि चांगलं.
काय आहे, युट्यूबला बघाल तर जो तो लाख रुपये कमवा, लाख रुपये का 100 कोंबड्यातून एवढे कमवा, याच्यातून एवढे कमवा. रियालिटी वेगळी आहे. मी रियालिटी म्हणजे पक्षी कसे जगवायचे ते शिकवतो. ते जर जगवायला शिकलात तर तुम्ही 100% यशस्वी होऊ शकता. ओके, धन्यवाद सरांचे. मित्रांनो, बरेच अजून लोक लांब लांबची लोक आली होती, पुण्यावरून लोक आली होती, त्याच्यानंतर धुळ्यावरून लोक आलेत, नागपूरवरून, अमरावतीवरून, बऱ्याच ठिकाणावरची लोक आलेत. आणि जायला ॲक्च्युली कसं होतं की लांब लांब जायला लागतं. त्याच्यामुळं काय होतं की काही लोक बरीच अशी आधी गेली, म्हणजे 6:30 वाजता निघून गेली. त्याच्यामुळं जे थोडेसे राहिले ते त्यांच्याबरोबर आपण व्हिडिओ तयार केला. तर धन्यवाद. असेच व्हिडिओ बघत राहा आणि आपलं कुक्कुटपालन सक्सेस करत राहा. धन्यवाद.